नाच गो बया, थोडं मराठमोळ नाच नाच गो बया, दिल खोलून आज तू नाच नाच गो बया, थोडा ठुमका तू लावून नाच.
ओ नाच गो बाया, दिल खोलून नाच नाच गो बाया, थोडा अंगात लावून नाच गो नाच गो बाया.
आणि मेन जी सॉन्गची कन्सेप्ट आहे ती नक्की समजून घ्या. जे वुमन एम्पॉवरमेंटवर बनवलं गेलं आहे, बायकांना किती महत्त्व दिलं पाहिजे ते पण लक्षात घ्या. सॉन्गच्या मागची कन्सेप्ट जाणून घेण्याचा जास्त प्रयत्न करा.
माझं नाव प्रियेश चव्हाण, मी पादीवरनं येतो. मी क्रिएटर आहे इंस्टाग्रामवर आणि जयेश लिमकर, गौतमी मुंडे, कोमल.
नमस्कार, माझं नाव कोमल सुळे, गौतमी, जयेश आणि प्रियांश. आम्हाला खूपच म्हणजे मला तरी खूपच मजा आली गाणं करताना. माझं स्वप्न होतं की प्रशांत दादाच्या कोणत्या तरी गाण्यात मी काम करू आणि फायनली दादानी चान्स दिला. खूप मस्त वाटलं आणि सगळे खूप छान होते. सगळ्यांनी मस्त कोऑपरेट केलं आणि गाणं खूपच छान झालं. Thank you.
नमस्कार, मी गौतमी मुंडे. माझा मेन मुद्दा हा आहे की प्रशांत दादांनी आम्हाला त्याच्यासोबत काम करायचा एक चान्स दिला, तीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि खूप फन होतं तिथे, शूट्स वगैरे चालू होते तेव्हा. आणि मेन गोष्ट तर दादांनी कसलीच कमी नाही पडून दिली आम्हाला. आम्ही गर्ल्स म्हणजे दोघीच होतो आणि एक होती ती पण, म्हणजे दादानी आम्हा गर्ल्सला पण कसली कमी नाही पडून दिली आणि खूप छान वाटलं दादासोबत काम करून. I wish and I hope so की दादासोबत परत काम करायचा एक चान्स भेटेल.
नमस्कार, मी जयेश लिमकर. मी तळ्यावरून आलो आहे, रायगडचा आहे. आणि दादासोबत स्वप्न म्हणजे असं कधी वाटलंसुद्धा नव्हतं स्वप्नातसुद्धा की दादासोबत सॉन्ग करायला भेटेल. आणि फर्स्ट टाईम सॉन्ग केलं, मलासुद्धा खूप बरं वाटलं, घरच्यांनासुद्धा खूप बरं वाटलं. आणि निक दादासोबत सॉन्ग करायला भेटलं, आयुष दादासोबत, म्हणजे हे मेन लीडला होते, मग त्यांच्यासोबत आम्हाला सॉन्ग करायला खूप भारी वाटलं. आणि कधीच कुठच्या गोष्टीची आतापर्यंत दादांनी कमी नाही पडून दिली. दादा स्वतःहून कॉल करून सांगतो काय लागेल काय, कधी आम्ही चुकलो तर आम्हाला स्वतःहून हक्काने त्याच्या म्हणजे मुलासारख्या, लहान मुलासारखे, म्हणजे सगळेच त्याचे स्टुडंट्स सारखं. आणि आम्हाला खूप बरं वाटलं की दादासोबत काम करून कधी वाटलंसुद्धा नव्हतं तरी आम्हाला काम करायला भेटलं. आणि आज ज्या टायमाला सॉन्ग रिव्हील झाला, आम्ही स्वतःहून बघितलं गाणं, तेव्हा एक अंगावर काटा आला की जे आम्ही कधी स्वप्नातसुद्धा नव्हतं बघितलं ते आम्हाला खरं प्रत्यक्ष करायला, हां, एवढा मोठ्या प्लॅटफॉर्मवर आम्हाला काम करायला भेटलं.
एवढा मोठा प्लॅटफॉर्म.
तर खरंच दादाला thank you so much, दादामुळे एवढा मोठा चान्स भेटला. आणि आम्हाला जसं चान्स भेटला तसं आमच्या घरच्यांनासुद्धा खूप बरं वाटलं की आमची पोरं आज कुठेतरी मोठ्या पदावर आहे.
सगळ्यांनी सांगितलं आता, तरी पण मी सांगतो की खूप काही शिकायला भेटलं. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे कारण की एवढे मोठे मोठे लोकं होती त्यात काम करायला, सगळे कसे म्हणजे मॅनर्स वगैरे सगळं सगळं शिकायला भेटलं. परत काय चुकत होतं तर दादा स्वतःहून सांगत होता का थोडा लाऊड करा, थोडं ह्या या जागेवर काय काय कमी करा. खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि दादाबद्दल स्पेशल तर काय बोलू शकत नाही, कारण की सगळं दादाचं भारीच आहे. परत निक दादा वगैरे सोबत त्यांच्यासोबत मी तरी खास करून जास्त वेळ टाईम स्पेंड केला आहे, कारण की मला खूप काही शिकायचं आहे त्यांच्याकडनं. तर त्यांनी पण समजवलं, बसवून समजवलं की बाबा हे असं असं करायचं होतं, ह्याच्या जागी हे करायला पाहिजे होतं, आणि ते बघून खूप भारी वाटलं. Thank you.
Priyesh तर प्रशांत दादाकडून खूप काय काय शिकलाय मला आज वाटतंय. आणि प्रशांत दादा एवढा मोठा माणूस आहे तर त्याला इगो बोलावं तर
अजिबात नाही.
अजिबात नाही.
0% पण इगो नाही प्रशांत दादाला की हे कोण आहेत, आम्ही छोटे छोटे क्रिएटर्स आहोत, पण दादाने आम्हाला असं फील नाही करून दिलं की तुम्ही छोटे क्रिएटर्स आहात.
की आम्ही छोटे छोटे क्रिएटर्स आहात.
सगळ्यांना सेम ठेवलं त्यांनी,
सगळ्यांना सेम लेवल
सेम सगळ्यांना सेम.
मोठा असो का छोटा असो.
दादा, सगळ्यांना सेम.
खूप छान ट्रीट केलं.
कधीच आम्हाला
आणि एवढा छान ट्रीट करतो ना दादा, म्हणजे वर्ड्समध्ये एक्सप्लेन करूच नाही शकत आम्ही. Thank you.
चालू आहेत. म्हणजे आधी माझं असं हे नव्हतं, मोटिव्ह नव्हतं की हेच करायचं आहे, पण आता मी चालू केलं आणि मला खूप साऱ्या लोकांकडनं प्रेम भेटतंय आणि मजा पण येते तेवढंच करायला. आणि अजून इच्छा आहे का अजून खूप पुढे जावं ह्याच्यातच. हो नाच गो बया, थोडं मराठ मोळ नाच नाच गो बया, दिल खोलून आज तू नाच नाच गो बया, थोडा टुमका तू लावून नाच.
उभी घे बया, ओ नाच गो बया, दिल खोलून नाच नाच गो बया, थोड्या लावून नाच ओ नाच गो बया. आम्हा तिघांना
प्रियेशला
मी डान्स करायला गेलो.
सुद्धा नाही येत
ॲक्च्युली सॉन्ग ऐकताना आम्ही हे लक्षातच नाही ठेवलं की सॉन्गचे वर्डिंग पण आम्हाला पाठ करायचे.
सॉन्ग. हा
सॉन्गच एवढा एन्जॉय करतो ना की पाय आमचे थांबतच नाही नाचण्याचे.
खूप छान सॉन्ग आहे. तुम्ही पण ऐकाल तर तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही पण भरभरून प्रेम द्या सॉंग्सला.
सॉन्ग तर खूप खतरनाक आहे.
आणि ह्या गणपतीला तर हा सॉन्ग सगळे मंगळागौरच करणार आहेत ह्या सॉन्गवर डेफिनेटली.
सो जास्तीत जास्त रील करा, इंस्टाग्रामला टाका, आपल्या प्रशांत दादाला कोलॅब करा, निकला कोलॅब करा, निक दादाला कोलॅब करा आणि आयुष दादाला सुद्धा कोलॅब करा आणि नक्की भरपूर प्रेम द्या या सॉन्गला. बाकी काय नाही.
आणि फक्त कोलॅबसाठी नाही, स्वतः पण एन्जॉय करा सॉन्ग.
हा.
एन्जॉय करण्यासारखाच आहे खूप सॉन्ग, प्लीज.
आणि मेन जी सॉन्गची कन्सेप्ट आहे ती नक्की समजून घ्या. जे वुमन एम्पॉवरमेंटवर बनवलं गेलं आहे, बायकांना किती महत्त्व दिलं पाहिजे ते पण लक्षात घ्या. सॉन्गच्या मागची कन्सेप्ट जाणून घेण्याचा जास्त प्रयत्न करा.
खूप सारे नोटीस दिलेत सॉन्गमध्ये, तर तुम्हाला ते सॉन्ग बघता बघता कळेलच की काय थिंकिंग आहे दादाची वगैरे, डिरेक्टरची, परत जे कोरिओग्राफर्स आहेत त्यांच्या स्टेप्स बघा तुम्ही. इफ ह्या स्टेप्स तुम्हाला पण एकदम इझिली जमतील अशा स्टेप्स टाकल्यात, म्हणून हे लोक आज ह्या पोस्टवर आहेत, सगळ्यांचा विचार करून चालतात म्हणून.
माझे बाय तू टेन्शन घेतेस काय, माझे बाय थोडं रिलॅक्स होशील काय, संसाराचं प्रेशर थोडं दूर लोट तू, कामाधंद्याचं हे दडपण इसर जरा तू, हे थोडा वेळ काढून जगना स्वतःसाठी तू ग, बेधुंद होऊनी बया थिरक जरा तू, ए विसरून साऱ्या जगाला सैर बैर नाच नाच गो बया, थोडं मराठ मोळ नाच नाच गो बया, दिल तोडून आज तू नाच नाच गो बया, जरा ठुमका तू लावून नाच. Thank you. आणि thank you Rajmudra films आमचा म्हणजे इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल.
इंटरव्ह्यू घेण्यासाठी.
घेण्या आमचा पण
माझा तर फर्स्ट टाइम आहे, ह्यांचा असेल खूप वेळा,
नाही,
फर्स्ट टाइम
आमचं पण फर्स्ट टाइमच आहे.
आमचा पण फर्स्ट.
फर्स्ट टाइम आणि भारी वाटते खूप. Thank you.
Thank you so much.
Thank you so much.
Bye.
Bye bye.